हर हर महादेव मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपासून मी यूट्यूबवर डेली ब्लॉगिंग करणार आहे, म्हणजे दररोजचा एक व्हिडिओ तरी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे डेली आपल्या लाईफस्टाईल रिलेटेड मी रोज काय करतो, काय नाही करत, काय काम करतो, कुठं जातो, काय करतो, आपल्या ट्रिपचं नवीन ट्रिपचं प्रिपरेशन कसं आहे ह्याच्या संदर्भात नवीन एक रोज व्हिडिओ टाकणार आहे. त्यातील आज पहिलाच व्हिडिओ आहे. तर पहिल्या व्हिडिओत मी माझ्या घराचं कुठं राहतो आणि माझं घर कसं आहे त्याचं होम टूर देणार आहे. तर पाहू शकता हे पाठीमागं हे माझं घर आहे, तर तुम्हाला दाखवतो. पाहू शकता इकडून असा रोड येतोय, खाली मेन रोड आहे, म्हणजे आम्ही देवडे वस्तीवर राहतो आणि इकडं घर आहे. तर घरासमोर अशी सुंदर अशी झाडं आहेत सगळी, नारळाची झाडं ही मी लॉकडाऊनमध्ये लावली होती. इथं गाडीसाठी पार्किंग म्हणजे शेड केलेलं आहे. तर ही फोर व्हीलर आहे आमच्या वडिलांची. हे एक ज्युपिटर आहे, ही माझी गाडी, ही भावाची गाडी आणि अजून एक गाडी ती तिथंच असते दुकानावर, ती कधीतरी वापरतो. आणि हे आमचं घर आहे पूर्ण, पाहू शकताय. आणि तर चला जाऊया आता घरात. ही वरती जाण्यासाठी शिडी वगैरे, वरती पाण्याची टाकी, बेसिकली पत्र्याचं घर आहे असं. हे आमची चुलती चुलते आहेत. तर घरात जाऊया आपण. घरात आलं तर हा हॉल आहे, ते टी व्ही आणि हा आमचा क्रेझी एक्सपेरिमेंट. आज माझा भाऊ आहे आशिष, गड्याळ बिड्याळ आहे, लय मोठा आवाज करून बसला इथं. आणि ही किचन आहे, तर इथं मंदिर आहे त्या साईडला. आणि ही आमची आई आहे. आई काय बनवणार आहे आज? हा आई आमची लय लाचकी आहे तशी. तर इथं पाण्याचा फिल्टर वगैरे, फ्रीज आहे, इकडं भांडी बिंडी, साधं घर आहे आमचं एकदम असं पत्र्याचं घर आहे. तुम्ही पाहू शकता इकडं गणपती बाप्पाची मूर्ती. आणि इकडं तिकडं एक बेडरूम आहे, तिथं ते आमच्या भावाचं बेडरूम आहे तिकडं. आणि इथं आलं तर इकडं अजून एक बेडरूम आहे, बेसिकली मोठी रूम आहे. आणि ह्याच्यात पाहू शकता इथं धान्य वगैरे, आम्ही शेतकरी आहे. बघा इथं थापी लागलेली, ही पाहू शकता. इथं साखरेचं कट्ट बिट्ट सगळं शेतकऱ्यांकडे सगळं असतंय, असं काय किलो नसते. आणि इथं पाहू शकता इथं जा आम्ही घर वाढवण्याचा प्रयत्न चाललाय, म्हणजे प्रयत्न म्हणजे चालू आहे. म्हणजे थ्री बी एच के, आता टू बी एच के, त्याचं थ्री बी एच के करायचं आणि हॉलची साईज पण डबल करायची. इथनं इकडं वॉशरूम आहे आणि इथं बेसिन. हे असं आमचं घर आहे बेसिकली. तर कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला बाहेरनं पण दाखवतो, अजून पलीकडच्या साईडला पण आहे.
काय इकडं इकडं असा परिसर आहे घराभोवतीचा. मित्रांनो, तर बेसिकली आम्ही गावात पण नाही राहत, एक गाव एक कुरुळी म्हणून छोटं, त्यातील आम्ही देवडे वस्तीवर राहतो. तर इथं पाहू शकता आमच्याकडं दोन तीन बकरी असतात. म्हणजे आमची जी यात्रा असते त्यासाठी आम्ही विकत नाही घेत, आम्ही आमच्या घरच्या घरीच पाळलेले असतात अशा प्रकारे. तर तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. हे आमचं घर आहे, ते ह्याचा थंबनेलला फोटो टाकाल मी. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. कशी झाडं झाडं बिडानी व्ह्यूच लुक चांगला येतोय. चला बाय बाय. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. तसं मराठी नवीन वर्ष नाही आहे, इंग्रजी नवीन वर्ष आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल मी. तर चला बाय बाय. रोज एक व्हिडिओ आहे आता. नाद खोळा.